Bharat 24 update, प्रत्येक बातमी आपल्यापर्यंत.
हातकणंगले लोकसभा मतदारसंघाचे महाविकास आघाडीचे उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे उमेदवार सत्यजित पाटील सरुडकर यांची उमेदवारी फायनल झाल्यानंतर शाहूवाडी तालुक्यात त्यांच्या प्रचार दौऱ्याला जोमानं सुरुवात झाली आहे. शाहूवाडी तालुक्याच्या उत्तर भागात त्यांच्या पत्नी सौ प्राजक्ता पाटील या प्रचार दौऱ्यानिमित्त आल्या असता लोकांकडून कसा प्रतिसाद मिळतोय हे त्यांच्याकडूनच आज आपण जाणून घेऊयात.
नमस्कार, मी प्राजक्ता सत्यजित पाटील. आज आम्ही शाहूवाडी तालुक्यात महाविकास आघाडीचे उमेदवार सत्यजित पाटील आबा यांच्या प्रचारार्थ बाहेर पडलेलो आहे. आम्ही ज्या ज्या ठिकाणी गेलो तिथं सगळीकडे खूप छान प्रतिसाद आम्हाला मिळत आहे आणि हे वातावरण बघून आम्हाला खात्री पटली आहे की विजय आमचाच आहे, निश्चित आहे.
ठिकाणी श्री सत्यजित पाटील आबा यांच्या प्रचारार्थ त्यांची पत्नी प्राजक्ता वहिनी ही आमच्या शित्तूर गावामध्ये आलेले आहेत. खरोखर आबांच्याबद्दल सांगायचं म्हटलं तर आबासनी वहिनी प्रतिसाद मोठा आहे. आबांनी केलेल्या कामाची पोचपावती येत्या निवडणुकीमध्ये आबांना खासदार करून मोठ्या मताधिक्यानं निवडून आणून तीच आम्ही सर्व ग्रामस्थ पोचपावती देणार आहे. आबांनी केलेले कार्य हे अगदी उत्तम आहे.